चला सुरुवात करूयात. Kolhapur Lok Sabha मतदारसंघातली लढत आत्तापासूनच रंगतदार व्हायला सुरुवात झाली आहे. शाहू महाराजांना निवडणुकीत उभं करण्याचं षडयंत्र असल्याचा आरोप करण्यात आलाय. शिवसेनेचे खासदार संजय मंडलिक यांनी हा आरोप का केला? या आरोपावर शरद पवार गटानं काय उत्तर दिलं? पाहूयात हा रिपोर्ट.
Kolhapur Lok Sabha मतदारसंघात Shahu Maharaj महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून मैदानात उतरले आहेत. लोकसभा निवडणुकीत प्रत्येक मतदारसंघात घमासान लढाई होणार आहे. जास्तीत जास्त जागा जिंकल्या तरच महाविकास आघाडीला आगामी विधानसभा निवडणुकीत मोठं बळ मिळू शकणार आहे. त्यामुळे शरद पवार यांनी कोल्हापुरात Shahu Maharaj यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची खेळी केली. शरद पवार यांच्या मास्टर स्ट्रोकमुळे सत्ताधाऱ्यांच्या गोटात खळबळ उडाली.
शरद पवार साहेब देशाचे मोठे नेते आहेत, आम्ही त्यांना नेहमीच मानतो, पण ते येणार आहेत आणि त्यांच्या विरोधात त्या काळामध्ये मंडलिक साहेब होते, तेवढा मोठा मी काही नाही. आणि ते आले तर निश्चितपणानं स्वागत आहे, कारण हे सगळं शाहू महाराजांना निवडणुकीला उभारायचं षडयंत्र त्यांचंच आहे. म्हणून शाहू महाराजांची इच्छा होती का नाही मला माहिती नाही, पण पवार साहेबांना कदाचित जुना राग कुठला काढायचा असेल, आज काय म्हणून त्यांनी त्यांना उभा केले मला माहिती नाही. आणि जर तसा त्यांना रागच काढायचा असेल तर जनतासुद्धा त्याची वाट बघायला लागली.
खासदार संजय मंडलिक यांनी शरद पवार यांचा काही जुना राग असेल असं वक्तव्य केलं. या वक्तव्याचा नेमका अर्थ काय ते आता पाहूयात. खासदार संजय मंडलिक यांचे वडील दिवंगत सदाशिवराव मंडलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार होते. सलग 3 वेळेला सदाशिवराव मंडलिक हे राष्ट्रवादी काँग्रेसकडून संसदेवर निवडून गेले होते. 2009 मधल्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेला सदाशिवराव मंडलिक यांचे शरद पवार यांच्याशी मतभेद झाले. लोकसभेची चौथी निवडणूक त्यांनी अपक्ष म्हणून लढवली होती. या सर्व पार्श्वभूमीवर आणि सध्याच्या राजकीय परिस्थितीत उमेदवारी निश्चित असल्याचा दावा संजय मंडलिक यांनी केलाय.
आपल्या माध्यमांच्या बातम्या बघून कालच मला रात्री आमचे श्रीकांत शिंदे खासदारांचा फोन आला होता, तुम्ही अस्वस्थ झालाय का काय कार्यकर्ते असं मला त्यांनी विचारलं. आणि उमेदवारी निश्चित असताना ते म्हणजे संयमानं सगळे कार्यकर्ते बोलले, त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे, कारण कोणी निवडणुकीला उभा राहायचं, अमुक अपक्ष उभा राहायचं अशी कुठली भाषा केली नाही. त्यामुळे तुमचा सगळ्या कार्यकर्त्यांचा कॉन्फिडन्स चांगला आहे आणि तोच कॉन्फिडन्स ठेवा, निश्चितपणानं 2 दिवसामध्ये तुमची उमेदवारी जाहीर होईल असं ते म्हणाले.
खासदार संजय मंडलिक यांनी शरद पवार यांच्यावर शरसंधान साधल्यामुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं सुद्धा जशास तसं उत्तर दिलं.
पवार साहेबांनी त्याच्यावरचे असणारे सलोख्याचे संबंध, त्याचबरोबर समाजकारणात आणि महाराष्ट्राच्या एकूणच जडणघडणीसाठी केलेलं एकत्रित काम हे जर संजय मंडलिकांना काहीतरी त्या ठिकाणी छोटं वाटतंय आणि त्यासाठी त्यांना पवार साहेबांवर टीका करायची वाटते, याचाच अर्थ संजय मंडलिक यांना त्याचा पराभव निश्चित या ठिकाणी दिसतोय. मंडलिकांसारख्या या ठिकाणी बाजार बुणग्यांनी भाषा वापरताना व्यवस्थित वापरावी असा इशारा या निमित्ताने त्यांना देऊ इच्छितो.
Shahu Maharaj यांच्यावर बोलताना संजय मंडलिक यांनी कोण मोठा कोण छोटा म्हणून निवडणूक होत नसते, तर मतदार सारासार विचार करून मतदान करत असतात याकडे लक्ष वेधलं. तसंच आतापर्यंत केलेल्या कामाचा फायदा होईल असा दावा सुद्धा संजय मंडलिक यांनी केलाय. एकंदरीतच शरद पवार यांच्या राजकीय खेळीमुळे kolhapur जिल्ह्यातलं वातावरण चांगलंच ढवळून निघालंय असं सर्वच गोष्टींवरून स्पष्ट होत आहे. Bureau report, News18 Lokmat.